सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkodi steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
संदीप नाथबुवा म्हणजे तालुक्यातला देव माणूस.
सुपरहिट संगीत सादर करतात, परंतु हे संगीत जास्त वेळ टिकणार नाही असं प्रत्येक थोरली ज्ञानी माणसाला वाटलं.
कोणी राजकीय व्यक्ती असं नाही सुद्धा तो एक नंबर माणूस आहे.
कसा वाटला त्यांचं नियोजन हे कार्यक्रम?
परंतु करता म्हणते या कलाकारांनी, या जोडीने फक्त मराठी गाणी नाही, तेलुगू तमिळमध्ये देखील एवढी मोठी सुपरहिट गीतं बनवली.
त्यांचं नियोजन एक नंबर वाटलेलं आहे. कोणालाही असं नियोजन करता येत नाही, तसं त्याने संदीप नाथबुवांनी केलेलं आहे.
हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये प्रवेश केला.
त्यांचं सहकार्य आम्हाला फार आहे.
लता
पंडित दीनदयाळ उपाध्याय पुण्यतिथीनिमित्त गडहिंग्लज येथे पंडित श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालय आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय संगीत विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने रसिकांसाठी मनबावरी हा कोल्हापूरचा श्रवणीय गीतांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. याला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त आणि प्रचंड असा प्रतिसाद लाभला.
हुआ तेरी अज़मत पे मैं कितना नसीबों वाला था। तेरी मिट्टी में जब झूम के भंगड़ा पा न सका, आबाद रहे वो गाँव मेरा, जहाँ लौट के वापस आ न सका।
कार्यक्रम छान आयोजन केलेलं आहे
5,000 रुपये तिकीट काढतात, पहिल्या रांगेत बसतात, परंतु घरातून ठरवून येतात टाळी वाजवायचं नाही, हसायचं नाही.
आणि गाणी चांगली निवडलेली आहेत
म्हणजे कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत असे बसले असतात.
आणि संयोजकांनी सुंदर आयोजन आणि नियोजन केलेलं आहे.
मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला रंग दे, रंग दे मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा।
कार्यक्रम छान वाटतो मॅडम.
सर्वांनाच रिफ्रेश माझा.
चांगला वाटला. तुम्हाला काय वाटालंय?
अतिशय छान कार्यक्रम आहे.
नक्की मस्तपैकी इथे माझा ते गुण आणि
संयोजन नियोजन अतिशय सुंदर आहे.
चांगला आहे.
खरोखरच
छान आहे कार्यक्रम.
हा.
माझा सर्वजण योजतात आणि
नाथबुवांना आमच्या शुभेच्छा आहेत.
संदीप नाथबुवांना आमच्या भरपूर शुभेच्छा.
आपला आनंद मला देत आहेत. केली कित्येक गीतं देखील सुपरहिट झाली, ते देखील आज गीतं.
हा, आवडला.
दीनदयाळ उपाध्याय पुण्यतिथीनिमित्त जो संगीत उत्सव घेतलेला आहे तो अतिशय सुंदर आणि देशभक्तीपर, सामाजिक, सांस्कृतिक जीवन समृद्ध करणारा आहे.
धन्यवाद धन्यवाद श्रोतेहो. आणि खरोखरच या घेतलेल्या संगीताच्या कार्यक्रमामध्ये आपलं परत पुन्हा हार्दिक सहर्ष स्वागत करतोय. आणि यानंतर आणखीन एक कलाकार जो जवळजवळ तब्बल 2 ते
असा सुंदर अध्यक्ष नाथ बुवा यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
प्रेक्षक पण भरपूर होते, प्रेक्षकांची दाद चांगली मिळाली.
चित्रपटसृष्टीमध्ये प्रवेश गाजता गाजता या कलाकार
खूप छान.
दादा कोंडके वेदिकेला स्वागत करतायत रणजित.
जुनी गाणी ऐकून अविस्मरणीय गाणी ऐकून जरा एनर्जी आली. अतिशय उत्कृष्ट.
पंडित दीनदयाळ उपाध्याय जयंतीच्या निमित्तानं या संस्थेच्या वतीनं आज संगीत उत्सव हा कार्यक्रम सादर केलेला आहे. संदीप नाथबुवा यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा कार्यक्रम अतिशय दर्जेदार आणि सुंदर पद्धतीनं या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाला आणि या सर्व प्रेक्षक वर्गाला माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मेरा तू मेरा धर्मा, मेरा सब कुछ है।
गडहिंग्लजमध्ये संगीत उत्सव जो झाला त्यामध्ये शिवगंधार कोल्हापूर या संस्थेच्या आमच्या मनबावळी गाणी या गाण्याचा कार्यक्रम करण्याची आम्हाला इथे संधी मिळाली. गडहिंग्लजचा श्रोतृवर्ग हा चोखंदळ, रसिक आणि ज्ञानी आहे हे आम्हाला गेल्या कित्येक वर्षापासून माहिती आहे. त्यामुळे खूप मोठी जबाबदारी होती आणि ती आमच्या कलाकारांच्या सर्वांच्या सहकार्यामुळं आणि इथल्या या संयोजनाच्या नाथाभाऊंच्या नेटक्या नियोजनामुळे, त्यांच्या टीममुळं आज कार्यक्रमाला खूप शोभा आली.
या सर्व कलाकार, निर्माता, संगीतकार, गायक, सहनिर्माता, संगीतकार.
Okay, someone smile.
Doctor Shyamaprasad Mukherjee, Pandit Deendayal Upadhyay ह्या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमानानं पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज हा संगीत उत्सव झाला. या संगीत उत्सवाला अगदी लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्याचबरोबर ह्या गायक कलाकारांचे सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी अगदी उत्कृष्ट पद्धतीनं आपलं जी गायनाची रसिकता होती ती रसिक लोकांना अगदी मनबावरी करून टाकली. त्यामुळे मी सर्व रसिक प्रेमींचे सुद्धा आभार मानतो आणि पंडित दीनदयाल उपाध्याय पुण्यतिथीनिमित्त सर्वजण आपण उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व माझ्या सहकाऱ्यांचे, माझ्या तिन्ही संस्थेमधले सर्व माझे मित्रपरिवार, संचालक मंडळ, त्याचबरोबर जनगर्जना LIVE, त्याचबरोबर सर्व ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केले, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीसुद्धा पदाधिकारी होते, त्याचबरोबर इतर मान्यवर यांनीसुद्धा सहकार्य केलं. आमच्या तिन्ही संस्थेचे सहकारी वर्ग यांचंसुद्धा मोलाचा वाटा ह्या संस्थेच्या ह्या कार्यक्रमामध्ये आहे, त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम अशाच पद्धतीने भविष्यामध्ये ह्या तिन्ही तालुक्यांचा होणार आहे. ते उत्तम नियोजन यांच्या सहकार्यानं, या ओंकार निर्मित जी टीम आहे यांच्या सहकार्यानं भविष्यामध्ये करू. धन्यवाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन प्रथमेशसह लता पालकर, गडहिंग्लज.